सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणे. आज नवरात्राचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसाची भगवती माता आहे कुष्मांड माता. ह्या कुष्मांड मातेने ह्या ब्रह्मांडाची रचना केली, या ब्रह्मांडाला निर्माण केलं आणि म्हणून ती कुष्मांड माता आहे, म्हणून तिचं कुष्मांड माता हे नाव आहे. आणि म्हणून आजच्या या देवीचा रंग आहे नारंगी रंग. नारंगी रंग हा ऊर्जेचा, शक्तीचा, धैर्याचा, जीवन माणसाचं धैर्यमय असावं, शक्तिमय असावं आणि ती शक्ती फक्त आपल्याला भगवती मातेकडनंच प्राप्त होऊ शकते. आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर आपण त्या भगवती मातेला, त्या कुष्मांड मातेला शरण गेलं पाहिजे आणि शरण गेल्यामुळे त्या भगवती मातेची शक्ती, ऊर्जा आपल्याला प्राप्त होऊन आपलं जीवन गतिमान, प्रगतिशील होण्यासाठी त्या कुष्मांड मातेला मनोभावे प्रार्थना.